नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेचे हॉलतिकीट अर्थात ऍडमिट कार्ड कसे डाऊनलोड करायचे आहे ते समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. तत्पूर्वी मित्रांनो, अशा नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. मित्रांनो, कॉम्प्युटर किंवा मोबाईलमधील ब्राउझरमध्ये या ठिकाणी सर्च बारमध्ये MSCE Pune असं टाईप करून सर्च केल्यानंतर या ठिकाणी पहिल्या क्रमांकाला msce.in ही वेबसाईट आपल्याला दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पहा, त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची ही वेबसाईट ओपन झालेली आहे. या वेबसाईटचे हे वेब पेज आहे, विंडो आहे. या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी हे टॅब दिसत आहे, लिंक दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एक विंडो ओपन झालेली आहे. या ठिकाणी पहा, शाळा लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. शाळा लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची एक लॉग इन विंडो या ठिकाणी ओपन झालेली आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपला शाळेचा UDISE number आणि पासवर्ड भरायचा आहे आणि लॉग इन टॅबवर क्लिक करायचं आहे. चला तर लॉग इन करूयात. पहा, लॉग इन झाल्याचा इथं पॉपअप मेसेज आलेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला इयत्ता पाचवी व आठवीचे विद्यार्थ्यांचे नावे या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी डावीकडे असं स्क्रोल केल्यानंतर किंवा डावीकडे थोडंसं सरकवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऍडमिट कार्ड ही टॅब दिसत आहे. तर बघा, पुन्हा एकदा दाखवतो झूम करून. हे विद्यार्थ्याची नावं आहेत आणि डावीकडे असं स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी ऍडमिट कार्ड नावाची टॅब दिसत आहे. विद्यार्थ्याच्या नावासमोरील व्ह्यू या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे हॉलतिकीट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि हे हॉलतिकीट डाऊनलोड करण्यासाठी आपल्याला प्रिंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. प्रिंट या टॅबला क्लिक केल्यानंतर हे हॉलतिकीट तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये डाऊनलोड होऊन त्याची तुम्ही प्रिंट घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही ते सेव्ह करायचं आहे.
तर अशा पद्धतीने हे हॉलतिकीट तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये download झालेले असेल तर ह्या हॉल तिकीटमध्ये विद्यार्थ्याचा संपूर्ण डाटा असेल. यामध्ये विद्यार्थ्याचे शाळेचं नाव असेल, त्यानंतर परीक्षा केंद्राचे नाव असेल, त्यानंतर सीट नंबर आहे, सेंटर कोड आहे, लँग्वेज मीडियम आहे, डेट ऑफ बर्थ आहे, दिव्यांग आहे का, रायटरची आवश्यकता आहे का, आणि parent income, caste, mother name, paper 1 and paper 2, paper 1 आणि 2 यांचे टायमिंगसुद्धा दिलेलं आहे. अशी इत्थंभूत माहिती या हॉल तिकीटमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी, वेगवेगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.